सुरुवातीला आपण पाहूया आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती अर्थातच राजन साळवींसंदर्भातली. राजन साळवी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे Uddhav Thackeray ंना हा मोठा धक्का आहे. मशाल सोडून आता राजन साळवी धनुष्यबाण हाती घेतात. आज ठाण्यामध्ये Eknath Shinde ंच्या उपस्थितीत त्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळातल्या या एका मोठ्या घडामोडीकडे आपलंही लक्ष असणार आहे. दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती Mahayuti तल्या नाराजी नाट्याची. Mahayuti तलं नाराजी नाट्य संपता संपत नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या बैठकांना Eknath Shinde यांनी अनुपस्थिती असते आणि नगरविकास विभागाच्या बैठकांना शिंदे गैरहजर असल्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर तिसरी लक्ष वेधून घेणारी बातमी तीही राजकीय वर्तुळातून आहे, मात्र आहे बीडमधून. मंत्री Dhananjay मुंडेंना न्यायालयानं आता कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याबाबत करुणा मुंडे यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली होती आणि त्या अनुषंगानं परळीच्या फौजदारी न्यायालयानं मंत्री Dhananjay Munde यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिलाय आणि चोवीस फेब्रुवारीला याबाबतची सुनावणी होणार आहे.